Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. बदलापूर नंतर दौंड तालुक्यातील मळद गावात देखील शालेय विद्यार्थिनीवर शिक्षकांकडून लैंगिक शोषण केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. दौंड तालुक्यातील मळदमधील भैरवनाथ माध्यमिक विद्यालयातील एका शिक्षकाकडून विद्यालयातील अनेक विद्यार्थिनींना ब्लॅकमेल करून अत्याचार केल्याचा प्रकार समोर येतोय. मळद गावातील ग्रामस्थांकडून या प्रकरणी संताप व्यक्त केला जातोय. अशा शिक्षकांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी होऊ लागली आहे. पोलिसांकडून विद्यालयात येऊन चौकशी करून गुन्हा नोंद करण्यात आलाय. शाळेतील इंग्रजी विषयाच्या शिक्षकानं व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल आणि इतर साधनांचा वापर करून अश्लील फोटो काढून ब्लॅकमेल आणि अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी पुणे ग्रामीण अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांनी घटनास्थळी भेट देऊन मुख्याध्यापक आणि शिक्षक ताब्यात घेतलाय. सदर संबंधित शिक्षकाचा मोबाईल पोलिसांनी जप्त केला आहे. पोलिसांकडून विद्यालयात चौकशी करून नराधम शिक्षकाला गजाआड केलाय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी संजय सोनवणे, दौंड. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.